तर नमस्कार मंडळी, हे आपले मित्र आहेत सचिन शिंगरे, उद्योजक आहेत, कोकणवाडीचे आहेत. हे एक उत्तम सर सर्पमित्र आहेत, निसर्गप्रेमी आहेत आणि जिम ट्रेनर आहेत चांगल्या प्रकारे. तर ते आपल्याला आज आपल्या कृषी पर्यटनाला भेट देण्यासाठी आले, म्हणजे बांबू हाऊस बघ ट्री हाऊस बघण्यासाठी. जेवण वगैरे ते नाश्ता वगैरे त्यांनी केलं आहे आता सकाळी आपलं. आता त्यांना आपण बांबू ट्री हाऊस दाखवणार आपले आणि आपले घसरगुंडी वगैरे आजू आजूबाजू परिसर आणि आपला हे ओढा वॉटरफॉल.
Thank you Sumit. सुमितने खूप छान सुंदर असं वृंदावन या ठिकाणी फुलवलेलं आहे. हा बघा त्याचा मळा आणि त्यांची मळेवाली या ठिकाणी रेकॉर्डिंग करत आहे. हे वांग्याचं पीक दिसतंय आपल्याला, तिकडे मिरचीचं पीक दिसत आहे. खूप सुंदर, खूप छान आणि एकदम निसर्गरम्य असं ठिकाण आहे. हे छोटंसं त्यांनी बांबू हाऊस बनवलेलं आहे. आपण त्यांना भेट देणार आहोत. माझ्या मुलाबाळांसकट, फॅमिली सकट मी आज या ठिकाणी भेट देण्यासाठी आलो आहे. आंब्याचा पिकलेला सीझन चालू आहे. सुमितने आम्हा सर्वांना पिकलेले आंबे आणून दिलेले आहेत. खूप छान अशी टेस्ट आहे. एकदा जरूर आवर्जून या आणि सुमितच्या बांबू हाऊसला भेट द्या. तिकडचा निसर्ग पहा आणि तुम्हाला नक्कीच चांगलं वाटेल. धावपळीच्या दगदगीच्या जीवनामध्ये हा मोकळा श्वास घेण्यासाठी सुंदर छान असं नियोजन केलेलं आहे. सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण आणि फिरण्यासाठी उत्तम ठिकाणं त्यांनी शोधून ठेवलेली आहेत. अगदी निसर्गाच्या कुशीत वसलेलं नावली गाव, त्या नावली गावचा हा सुमित सुपुत्र, आमचा परम मित्र, याच्यासोबत आम्ही आता निसर्गाचा आस्वाद घेणार आहोत. धन्यवाद. Thank you.
सर्व चपल्या बाहेर काढल्यात आणि सर्वजण आपला आपले बांबूवरती गेले बघा सर्वजण. मला
Hi,
हो का,
very nice Sumit.
कसं वाटतंय वरती तुम्हाला?
खूप छान, मस्त. अगदी रानवारा खातोय आम्ही. रानवाऱ्यासकट तू दिलेल्या आंब्यांची चव चाखत आहोत. खूप मस्त वाटतंय. फॅमिली सोबत, मुलाबाळांसोबत खूप आनंद घेत आहोत आम्ही. तुमच्या
बघा आता बांबू हाऊस बघून सर्वजण आता आम्ही निघालो तांबळीकडे आपल्या घसरगुंडी खेळण्यासाठी लाल मातीतले.
खाणार का? हीच मिरची सकाळी कांद्या पोह्याच्या नाश्त्यामध्ये होती. खूप सुंदर चव आहे, खाऊन बघा. तिखट असते मिरची पण लागते ही गोड.
तर आता आपण सर्वजण आपल्या लाल मातीतील घसरगुंडीवरती आलोय. याला तांबळ म्हणायचा.
तेरे मिट्टी में मिल जावा.
या घसरगुंडी खेळायची संभा.
हे बघा, आपले घसरगुंडी तयार केलेले आहे. आपण आता मध्ये आलो होतो. हे बघा, आता हे सर्वजण याच्यावरती घसरगुंडी खेळणार, ही लहान मुलं.
ये भगवता की सगळं पाणी.
आता आता परिचय लगेच आला तो.
ए बाई गं, सगळं
आता हळूहळू.
हा, हे आलाय बघ, नॉलेज बघ.
आता तू तुझा बाळा, तुझा तू लगेच असेल पडते आता.
तनु ये, तनु ये.
तुला उले आलीस ना.
बस.
ये तिला तर लय माती आवडते.
सरक सरक.
मस्त, ही छान घसरली. छान खेळले ते खालीपर्यंत.
चल जाओ.
ये शिवण्या छान घसरते वा.
हा एक नंबर.
छान.
खाली बस, खाली बस शिवन्या, तनू
काय चाललंय या लोकांचं?
बस खाली.
ए, तिचा बॅलन्स बघ, तिचा बॅलन्स बघा.
ही आहे नैसर्गिक घसरगुंडी, नॅचरल घसरगुंडी.
तिथून आली साईटून
वन तुला नाही, काय नाही, काय नाही. पुढं वाई बघ.
बस बस बाजू चालायचं.
बाळा, बस बस बाळा,
तिला तिला जमवाई.
हे बघ, इथं आपण कसं कसं जातोय.
बस. हा, बस. काढा इथून खालून वरून येताना. हा, खाली वाकून या.
बाळा, इथून पाठून ये, पाठून ये तनिष, पाठून ये.
बस खाली श्रेया. हा, हे बघ,
शिवण्या जा.
बाजूला हो वैष्णवी. अरे गाडी घसरगुंडी.
अरे.
ऐका ना, सगळ्यांनी हे करा, अजून गाडी.
सरकता सरकायचं नाही, मोडले. ढकला ढकला. ए, स्केटिंग.
श्रेया, श्रेया साईड.
लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा. ये
खालनं पाणी आलं पाहिजे आपल्याला. नाही, सरक, सरक, सरक.
थांब थांब थांब.
हा पाऊस आला पाहिजे आता, पाऊस बंद झालाय त्याच्या.
आता पाऊस यायला पाहिजे.
आता पाऊस पाहिजे.
ए, गीता, काय नीट नीट एवढं काढ.
माझ्या ड्रेसवर भरला.
मागे मागेच आहे. दे मोबाईल पकड. अरे, मला ही जीन्स वापरायची यार अजून.
स्लो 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 मोसम.
छान वाटतंय.
ए
तेव्हा दादा बघ.
शिंका येत आहेत.
शिवांश, थोडं पाणी टाकायचं.
अरे रे, अरे अरे.
वन टू थ्री.
थांबा थांबा, एका एका.
गेली.
गाडी गेली, गाडी गेली.
लाईट.
पोरून साईडला
थोडं उचल वर, वर थोडं वर घे.
बसून जा.
बेटा इथून जा ना.
हलका हलका
जाऊन पण आलाय बघ.
हळू हळू.
बाजूला गेलो.
हे थांबा, आमच्या दोघांचा व्यवस्थित. शिवाय थांब, आमच्या दोघांचा जाऊ दे. बरं,
तुला घसरायचंय.
बाद झालं आता तुझं.
चल ना. एकदा घसरगुंडी सोडून काही पण सांग मला, नको हे.
इकडे पुढे सरक.
जाते बस डायरेक्ट सरळ.
मी आजारी पडेल मला माहिती आहे.
सरकलं तिकडे.
राधा राधा कृष्ण राधा.
ए, आता पण इथे हे करून जाऊया अंघोळ इथे पावसात भिजल्यासारखे. वहिनींना पण घे ना. माझं
अरे आमच्याच अंगावर यायचे हे.
लय जण झाले.
कशी आग रेलगाडी तुमची नाही येते बाबा.
पाय सरळ ठेव. तुझ्या अंगावर पडलं. तिथंच अंगावर टाकायचं. बस लय नको. जाऊ दे चला. वन टू थ्री ढकल तुम्ही पाटला विरोध. ते ओले नाही झाले ना त्यांना. अरे लय नको ओले पुढे.
आता सर्वजण घसरगुंडी खेळून झाले. आता आपल्या सचिन सचिन दाजी दाजींना हिचा अनुभव कसा वाटला घसरगुंडीचा ते आपलं स्वतः सांगतील आता.
आहे खूप विलक्षण असा आनंद आहे. ही माझी मायभूमी, ही तांबडी माती, लाल माती, काळी माती नुसता अन्नधान्य आणि आपल्या जगाला पोशिंदा तर आहेच, पण त्याच्यासोबत एवढा छान, एवढा सुंदर असा पर्यटनाचा अनुभव, नैसर्गिक घसरगुंडीचा आनंद हा फक्त आणि फक्त सुमित तुमच्यामुळे आम्हाला घेता आला. लहानपणी आम्ही खेळायचो, त्या आठवणी पुन्हा ताज्या झाल्या. मनापासून खूप खूप धन्यवाद सुमित. माझ्या माझ्या कुटुंबियांतर्फे, माझ्या मित्रपरिवारातर्फे आम्ही पुन्हा येऊ, पुन्हा भेट देऊ आणि हा नैसर्गिक आनंद वारंवार लुटण्याचा आणि मजा घेण्याचा आनंद घेऊ. जसा पैलवानाच्या अंगाला तांबडी माती लागते आणि त्याला त्याचा ऊर भरून येतो, तसा माझा आज ऊर भरून आलेला आहे. मला खूप निसर्गाच्या सानिध्यात खूप छान आणि खूप मस्त असं वाटतंय. हा आनंद मला शब्दात व्यक्त करता येणार नाही. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद. तुम्हाला कसं वाटलं सर्वांना?
ए.
युविका लालपरी.
हे बघा आपल्या पोहण्यासाठी सर्वजण तांबळेवरून आपण घसरगुंडी खेळून आलोय. आता आपण सर्वजण आपल्या ओढ्यावरती आलो इथं. बघा धबधब्यावरती आपली धबधबा आहे.
पोरांना वरती घ्या.
बघा सर्वजण धबधब्यावरती निघाले. पाणी स्वच्छ पाणी आहे एकदम. हे बघा मस्त पाणी इकडं. हा सर्वजण आंघोळ करण्यासाठी इथं आलेत.
रेडी आहे? रेडी आहे? बोला, चला काउंट करा.
हे का मस्त पोहण्याचा आनंद घेत आहेत.
चला ये.
खोल
ये.
येता पण
चल,
शिकते.
पोहते ते.
होते ना ती.
ठीक आहे, जिला पोहत नाही ते खाल्लं.
हो हो येते.
व्हेरी गुड.
अरे बापरे,
<laughs>
घाबरली नाही.
ग्रीन ग्रीन पाले
ही माझा शर्ट काय केलंय?
काय माहित कुणी गेलं.
युवा पडशील.